शिवसेनेला गृह आणि अर्थ खातं नाहीच, शिवसेनेला कोणती खाती मिळणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जय महाराष्ट्राकडे ही यादी आलेली आहे. मात्र विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेनेच्या वाट्याला कोणती खाती येणार आहेत याकडे आपण या यादीकडे पाहणार आहोत. मात्र ज्यासाठी मंत्रिमंडळ विस्तार होण्याला विलंब झालेला होता त्यामध्ये शिवसेनेला गृह आणि अर्थ खातं हवं होतं, त्या संदर्भात अनेक वेळा राजकीय घडामोडी घडलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. मात्र अखेर शिवसेनेला गृह आणि अर्थ खातं मिळणार नाहीये. शिवसेनेला कोणती खाती मिळणार आहेत हे आपण पाहणार आहोत. मात्र याआधी जर आपण पाहिलं तर Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याबाबत अनेक वेळा बैठका झाल्या, चर्चा झाल्या. गृह खात्यासाठी शिवसेना आग्रही होती, मात्र भाजपाला हे गृह खातं हवं होतं, त्यामुळे या खात्यावरून अनेक वेळा बैठका झालेल्या आहेत. मात्र अखेर शिवसेनेला गृह खातं मिळणार नाहीये, अर्थ खातं देखील शिवसेनेला मिळणार नाहीये. आणि दरम्यान शिवसेनेकडे कोणती खाती असणार आहेत यावरती आपण नजर टाकूयात. गृहनिर्माण खातं हे शिवसेनेकडे असणार आहे. आज मंत्रिमंडळ विस्तार होईल. नगर विकास खातं शिवसेनेकडे असणार आहे. उद्योग, पर्यटन, शालेय शिक्षण खातं शिवसेनेकडे असेल. पाणी पुरवठा, जलसंधारण, मराठी भाषा, माजी सैनिक कल्याण, आरोग्य, सार्वजनिक बांधकाम खातं शिवसेनेकडे असेल. आणि या सगळ्या संदर्भात पुन्हा एकदा नागपूरमध्ये जाऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत. कुणाल, ज्या खात्यावरून आपण या आधीच्या राजकीय घडामोडी पाहिलेल्या आहेत, गृह खातं हे शिवसेनेला हवं होतं, त्यावरून आपण राजकीय सगळं नाराजी नाट्य पाहिलेलं आहे. मात्र अखेर आत्ता जी महत्त्वाची बातमी समोर येते ती बातमी अशी आहे, शिवसेनेला गृह आणि अर्थ खातं मिळणार नाहीये. त्यामुळे शिवसेनेचं जे खाती आहेत ते आपण पाहिलेली आहेत. मात्र शिवसेनेचं एकंदरीतच या सगळ्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कशा पद्धतीनं वरचढ पाहायला मिळतेय आणि जर गृह खातं अर्थ खातं शिवसेनेकडे नसेल तर त्यावरती शिवसेनेच्या आगामी सगळ्या राजकीय घडामोडींकडे शिवसेना कशा पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळणार आहे?
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर राज्य शासनाचा शपथविधी म्हणजे मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाल्यानंतर गृह आणि अर्थ खातं कुणाकडे असणार यावरून गदारोळ झालेला पाहायला मिळाला. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे स्वतः गृह खात्यासाठी आग्रही होते. गृह खातं जर मिळत नसेल तर अर्थ खात्यासाठी आग्रही होते. मात्र दोन्ही खाते आता शिवसेनेला मिळणार नसल्याचं सूत्रांकडून माहिती जी आहे ती Jai Maharashtra वृत्तवाहिनीला मिळालेली आहे. आणि ही दोन्ही खाती मिळत नसली तरी सुद्धा महसूल खात्याची एक चर्चा होती की महसूल खातं तरी शिवसेनेकडे असावं, मात्र महसूल खातं देखील शिवसेनेकडे नसणार आहे. जी आपण यादी सांगितलेली आहे हीच खाती आता शिवसेनेकडे राहणार आहेत. त्यामुळे पहिल्या दिवसापासून म्हणजे शपथविधीच्या पहिल्या दिवसापासून गृह आणि अर्थ खात्यासाठी आग्रही असलेले उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे हे आता समाधानी आहेत का किंवा त्यांची पुढची भूमिका काय असणार आहे? आज सायंकाळी चार वाजता मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काय असणार आहे? कारण सरकारचा एकत्रित एक पत्रकार परिषद असेल, यामध्ये त्यांचा त्यांचा जे काही भूमिका आहे ती स्पष्ट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर, चहापान कार्यक्रम झाल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये नेमकी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची काय भूमिका असणार आहे किंवा काय भूमिका असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी, त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भूमिका काय असणार आहे याकडे सर्वांचं लक्ष असेल, कारण ज्या खात्यांसाठी शिवसेना आग्रही होती ती खाती आता शिवसेनेला मिळणार नाहीयेत यावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे.
तेजस.
त्यामुळे आगामी शिवसेनेची राजकीय पावलं कशी असणार आहेत याकडे देखील सर्वांचं लक्ष असणार आहे. कुणाल सोबतच.